श्री रंगदास स्वामी यांची पुण्यतिथी दरवर्षी सालाबादप्रमाणे मोठ्या प्रमाणात आणि या ठिकाणी होत असते. या कार्यक्रमाला शेवटचे 2 दिवस लाखो भाविक येत असतात. आलेल्या भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये या प्रकारची चांगली व्यवस्था केली जाते. आता आपण या ठिकाणी पाहतोय, प्रत्येक ठिकाणी पाटी लावलेली आहे, कोण कुठे बसणार, कोणाची कशी व्यवस्था, महिलांची व्यवस्था कुठे, पुरुषांची कुठे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गावातील प्रत्येक माणूस म्हणजे सरपंच असू किंवा गावच्या पंचायतीचा शिपाई असू, प्रत्येकजण सेवेकरी म्हणून या देवाची सेवा करत असतो. स्वामींचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येकाला सुबुद्धी देत असतो. प्रत्येकजण तन मन धनाने हे देवाची सेवा करत असतो. यंदाचा यात्रा उत्सव निश्चित मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. भाविकांची संख्या दरवर्षी अधिक संख्येने वाढणार आहे. या यात्रेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आमटी आणि भाकर. आमटी भाकरचा स्वाद घेण्यासाठी 2 दिवस भाविकांची गर्दी मोठी पाहायला मिळते. लाखो लोक दर्शनासाठी सुद्धा इथं येत असतात. लोक रांगेमध्ये दर्शन घेत असतात. पोलीस व्यवस्था, स्थानिक स्वयंसेवक, सगळी मंडळी चांगल्या प्रकारे नियोजन करत असतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आणे.